आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
अरे इकडं. नाही नाही, मी का मला देतो, मला ही गाडी दिला नाही लावून तू पेट्रोल, तुम्हाला पेट्रोल गाडी आहे तुला एका दाटून सोंग हे काय ना हजार माणसं सगळे पत्रकार इथे वारे वारे वा तरी आले तुम्हाला हात दाखव. नाही, मला माहित नाही. माझ्या घरापासूनच का सुरुवात आहे इथं? माझ्या घरापासूनच का सुरुवात आहे? काय झालं बा? मला घातले रान, घातले रान तू साहेब जातो कोणी घातले घातले.
मग पहिला झाडं काढा, मग लोकांचे घर काढा त्यांनी.
प्रत्येक वेळेस अलग अलग मार्किंग येली, एक चक्करला आली की एक मार्किंग करतात, दुसऱ्या चक्करला दुसरी मार्किंग करतात.
घासलेट आन तू! यांना माझंच घर दिसतं का? माझ्याच घरापासून का सुरुवात? कुठून तरी एका कोपऱ्यापासून सुरू करा. यांना रस्त्याच्या मध्यभागी उभे असलेले जीवघेणे विजेचे खांब दिसत नाहीत, झाड दिसत नाही, परंतु रस्त्याच्या बाजूला अडथळा नसलेली घरे बरी दिसतात. ती पण एका टोकापासून नाही तर मधलीच घरे कशी, असा संतप्त सवाल केला आहे रेवगाव रस्त्यावर असलेल्या विद्युतनगरवासियांनी. सत्कर कॉम्प्लेक्ससमोर असलेल्या भीमराज प्रवेशद्वार ते जयनगर या रेवगाव रस्त्यावर असलेली अतिक्रमणे काढण्यास आज मनपाच्या पथकाने सुरुवात केली. नियमानुसार या रहिवाशांना 5 डिसेंबरलाच नोटिसा बजावण्यात आल्या आहेत आणि अतिक्रमण काढण्याचे सांगण्यात आले होते, परंतु अद्यापपर्यंत ते न काढल्यामुळे जालना शहर मनपाच्या सहाय्यक आयुक्त सुप्रिया चव्हाण यांच्या पथकाने आज ही कारवाई सुरू केली. उच्चभ्रू नागरिकांची दोन दोन मजली इमारत देखील अतिक्रमणात येत आहे. त्यामुळे नागरिक चांगलेच संतप्त झाले आहेत. खरे तर 2 दिवसांपूर्वीच या पथकाने येऊन रस्त्याच्या खुणा केल्या होत्या, त्यावेळी हे घरे अतिक्रमणात जात नव्हती, परंतु आज पुन्हा एकदा या पथकाने खुणा केल्या असल्यामुळे रहिवासी मात्र संतप्त झाले आहेत. वारंवार अशा प्रकारच्या खुणा करून नागरिकांना का त्रास देता, असा संतप्त सवाल करत शहरात ठिकठिकाणी एवढेच नव्हे तर याच रस्त्यावर मध्यभागी झाडे आणि विद्युत पुरवठा करणारे रोहित्र देखील आहे, परंतु ते मनपाच्या पथकाला दिसत नाही, केवळ घरेच दिसतात, असा आरोपही येथील नागरिकांनी केला आहे. तसेच या रस्त्यावर असलेल्या मधल्याच घरांपासून अतिक्रमण काढण्याची मोहीम का? घरं अतिक्रमणात असतील तर ते पाडण्याला आमचा नकार नाही, परंतु कुठल्या तरी एका टोकापासून ही अतिक्रमण हटाव मोहीम सुरू करावी, अशी देखील येथील रहिवाशांची मागणी आहे.